हाऊसफुल ही मालिका Bollywood मध्ये एक वेगळाच ब्रँड बनली आहे. अतिरेक विनोद, चमकदार लोकेशन्स आणि तगडे स्टारकास्ट आणि कथानकात गोंधळ निर्माण करूनही शेवटी सगळं सुरळीत होण्याचा फॉर्म्युला ही ह्या मालिकेची ओळख. त्यामुळे Housefull5 बद्दल प्रेक्षकांची अपेक्षा ही मोठी होती. मात्र प्रत्यक्षात चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर या अपेक्षांना फारसा प्रतिसाद मिळाला नाही. सोशल मीडियावरती रबिश, टायर्ड ह्युमर, अक्षय कुमारचा ओव्हरडोस अशा नकारात्मक प्रतिक्रिया उमटू लागल्या. मग नेमकं असं काय झालं की प्रेक्षकांनी या इतक्या लोकप्रिय फ्रँचायझीकडे पाठ फिरवली? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावरती आहेत आर्य मांजरेकर. MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. Housefull5 ची मूळ कल्पना काहीशी वेगळी होती. यावेळी फक्त विनोद नव्हता, तर त्यामध्ये मर्डर मिस्ट्रीही होती. एक अलिशान क्रूज शिप जिथे घडणारी एक खुनाची घटना आणि त्या खुनामागे कोण आहे हे शोधण्याचा प्रयत्न करणारं पात्र, अशा थोडक्यात कथानकाची मांडणी आहे. हे ऐकायला उत्सुकतेचं वाटतं, पण प्रत्यक्षात चित्रपटात ही मिस्ट्री इतकी सैलसर आणि उथळ हाताळली गेली आहे की ती कुठेही खिळवून ठेवत नाही. एकाच नायिकेवरती अनेक नायक फिदा असतात आणि त्यातून निर्माण होणारा हा गोंधळ, चुकीची ओळख आणि शेवटी मोठ्या क्लायमॅक्स सकट येणारा हत्यार, ही एक यांत्रिक मांडणी झाली. चित्रपटाचं दिग्दर्शन केलं आहे तरुण मनसुखानी यांनी. हाऊसफुल मालिकेचा आत्मा जपणं ही त्यांच्या दिग्दर्शनाच्या बाबतीतली सर्वात मोठी जबाबदारी होती. पण इथेच हा चित्रपट कमी पडतो. विनोदी प्रसंग अचानक सुरू होतात आणि तितक्याच अचानक संपतात. काही ठिकाणी विनोद इतका जबरदस्तीचा आहे की तो मजेदार न वाटता अस्वस्थ करतो. संवादामध्ये नैसर्गिकता नाही आणि अभिनयामध्ये ओव्हरडोस आहे. एकूणच दिग्दर्शनाच्या पातळीवरती चित्रपट एकसंधता नाही. अभिनयाच्या बाबतीतही काही विशेष ठरत नाही. अक्षय कुमारचा विनोदी अंदाज पूर्वी जितका प्रभावी वाटायचा तितकाच इथे थकल्यासारखा वाटतो. रितेश देशमुखचा वेळ बऱ्याच ठिकाणी चुकीचा दिसतो आणि इतर कलाकार केवळ स्क्रीन भरण्यासाठी आहेत असं वाटू लागतं. चित्रपटात नाना पाटेकर, अभिषेक बच्चन, संजय दत्त यांसारखी नावं असली तरी त्यांचा वापर साचेबद्ध आणि मर्यादित वाटतो. जॅकलिन फर्नांडिस, सोनम बाजवा, नरगिस फकरी यासारख्या अभिनेत्रींचं पात्र सवयीचंच वाटतं. केवळ गोंधळात सहभागी होण्याकरिता त्या आहेत असं स्पष्ट दिसून येतं. चित्रपटाचा एक प्रयोग म्हणजे प्रत्येक थिएटरमध्ये एक वेगळा क्लायमॅक्स, म्हणजे शेवटी हत्यारा कोण हे वेगवेगळ्या स्क्रीनवरती वेगवेगळं दाखवलं जाणार होतं. हा प्रयोग अभिनव जरी असला तरी मूळ कथानकात तेवढी ताकद नसल्यामुळे तोही फसलेला वाटतो. प्रेक्षकांना रहस्याची उकल वाट पाहायला भाग पडेल अशी मांडणीच नाही. उलट मध्यंतरापासूनच अनेकांना शेवट काय असेल याचा अंदाज आधीपासूनच येतो. संवाद लेखन आणि पटकथामध्ये देखील नवलाईचा अभाव जाणवतो. डबल मिनिंग्स, संवादाचा अतिरेक आणि जुन्या लोकांचा पुनर्वापर हे दोन्हीही खटकतात. प्रेक्षकांना आता अशा प्रकारच्या विनोदाची सवय झाली असून त्याऐवजी त्यांना आशयपूर्ण आणि स्मार्ट कॉमेडी हवी आहे. पण इथे डोकं बंद ठेवा हाच एकमेव सल्ला असतो, जो अनेकांसाठी आता पुरेसा होत नाही. चित्रपटाचं संगीतही विशेष लक्ष वेधून घेत नाही.
गाणी जबरदस्तीने टाकल्यासारखी वाटतात आणि कथानकाच्या गतीत अडथळा निर्माण करतात. डान्स नंबरसाठी भव्य सेट्स आहेत, पण गाण्यांमध्ये आत्मा नाही. चित्रपट संपल्यानंतर एकही गाणं लक्षात राहत नाही. ही या फ्रँचायझीसाठी चिंतेची बाब आहे. आजचा प्रेक्षक अधिक सजग आणि समजूतदार होत चाललाय. त्याला केवळ रंगीबेरंगी दृश्य, मोठं स्टारकास्ट आणि गोंधळ पुरेसा वाटत नाही, तर त्याला आशय, सुसंगत विनोद आणि पात्रांमध्ये विश्वासार्हता हवी असते. Housefull5 या कसोट्यांवरती कुठेच उतरलेला दिसून येत नाही. त्यामुळे सोशल मीडियावरती प्रेक्षकांची प्रतिक्रिया ही नकारात्मक आहे. ट्विटर असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, तिथे Akshay Kumar brand overdose, who laughs at this अशा प्रतिक्रिया चित्रपटाच्या आशयावरती शिक्कामोर्तब करतात. हाऊसफुल ही मालिका केवळ नावावरती चालवली जात आहे असं म्हणण्यात काही वावगं ठरणार नाही. कोणतीही नवीन कल्पना, सर्जनशीलता किंवा आशय न देता केवळ गोंधळ, सेट्स आणि विनोद या गोंधळांचा खोकला पुन्हा पुन्हा दाखवणं हीच यंत्रणा Housefull5 मध्ये देखील दिसून येते आणि तीच या चित्रपटाच्या आशयामागचं मुख्य कारण ठरते. चित्रपट पाहणं म्हणजे 2 तासाचं रंजन असावं, पण इथे रंजनापेक्षा थकवा अधिक जाणवतो. म्हणूनच Housefull5 हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुरुवातीच्या काही तिकीट विक्रीच्या जोरावरती टिकला असला तरी काळानुसार प्रेक्षकांनी त्याचं फसलेलं स्वरूप ओळखून दिलं. Housefull5 ही एक अशा प्रकारची कलाकृती आहे जिथे ब्रँड मोठा आहे पण कंटेंट छोटा, आणि आजचा प्रेक्षक केवळ नावावरती चित्रपट स्वीकारत नाही, तर त्याला आतूनही काहीतरी हवं असतं. तुम्ही Housefull5 पाहिला असेल तर तुम्हाला तो चित्रपट कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.